नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरगमध्ये भव्य हाय पिच नाईट क्रिकेट स्पर्धा संपन्न. आरग तालुका मिरज येथे मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आरग येथील रणजित देसाई मित्रपरिवार व क्रिकेटप्रेमी कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य हायपिच नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याचा निकाल पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 31,001 छावा स्पोर्ट्स शिरोळ, शालिवाहन दादा शिंदे युथ फाउंडेशन. द्वितीय क्रमांक 21,001 इचलकरंजी स्पोर्ट्स, सुखकमल कन्स्ट्रक्शन एरंडोली, इंजिनियर गोरख सुखदेव ममरदंडे. तृतीय क्रमांक 10,001 चॅलेंज स्पोर्ट्स आरग, अमरदादा पाटील आरग. चतुर्थ क्रमांक 7001 सांगली स्पोर्ट्स, रणजित आबासो देसाई. या क्रिकेट स्पर्धेत सांगली जिल्हा व कोल्हापूर तसेच कर्नाटक राज्यातील अनेक संघ सहभागी झाले. अतिशय उत्कृष्ट असे नियोजन संयोजक व आयोजक यांनी केलं होतं. अशा प्रकारे क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली.